भावभक्तीचा विठ्ठल. लाखोंचा जनसमुदाय केवळ विठ्ठलाच्या भेटीसाठी चालतो आहे. टाळमृदंगांच्या तालावर साधू संत गातो आहे. साधू संतांची मांदी आहे, विठ्ठल भक्तीत रमते आहे. गोर गरीब श्रीमंत इथे कुठलीही दरी नाही. सर्वधर्म समभावाचं हे प्रतीक असणारी विठ्ठलाची वारी. राजमाता जिजाऊंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांच्या विचारधारेने, कार्यकर्तृत्वाने, छत्रपती संभाजी राजांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबाने पवित्र झालेला हा महाराष्ट्र, याच महाराष्ट्रामध्ये साधू संतांची मांदियाळी पाहताना दिसतो आहे. दर वर्षाला आषाढी यात्रेनिमित्त, आषाढी वारीनिमित्त लाखोंचा जनसमुदाय चालतो आहे. पाहत राहावं, प्रत्येक माणसांच्या पावलामध्ये विठ्ठल ओत प्रोत भरला आहे. अभंगाच्या तालावर प्रत्येक साधू संत नाचतो आहे, गातो आहे, चालतो आहे. पंढरीची वारी. इथे खाण्याची अडचण नाही, इथे राहण्याची अडचण नाही, इथे पावसाची अडचण नाही. रिमझिम पावसाच्या हलक्या हलक्या सरी येतात. माणसाचं चालून चालून गरम झालेलं अंग पुन्हा थक पुन्हा थंडगार होतं आणि विठ्ठलाच्या नादामध्ये हे साधू संत चालत राहतात. कैक मैल, कैक दिवस, कैक कोस. त्या पवित्र अशा विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ लागलेली मनाला, त्या साधू संतांचं खरं तर वंदनच करावं. प्रत्येक चेहरा कैक किलोमीटर चालत आलेला आहे, तरीही तो प्रसन्न आहे. हे छोटे छोटे भविष्य काळातील संत चालत आहेत विठ्ठलाची वारी. रामकृष्ण हरी. चालतायत विठ्ठलाची वारी, रामकृष्ण हरी. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, महाराष्ट्र लोक विकास मंच.